नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. लाखांदूर येथे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध उपक्रमांसह शहरातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेकडो आंबेडकर अनुयायांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सदर मिरवणुकीस सुरुवात होऊन शहरातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असे जयघोष करण्यात आले. तसेच युवक डीजेच्या तालावर थिरकताना दिसून आले. तर तालुक्यातील बारवा येथे बहुजन एकता मंचच्या वतीने सरबत व अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वल करून पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले व लहान मुलांच्या हाताने केक कापून जयघोष करण्यात आला. जयंती कार्यक्रमास उपस्थित पाहुणे व जनतेस अल्पोपहार देण्यात आले. तसेच तालुक्यातील मडेघाट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रथम बुद्ध विहारात बुद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण गावामध्ये ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण मडेघाट गावात रॅली काढण्यात आली.